नमस्कार मंडळी, जय मल्हार, जय बाळूमामा. आज मी तुमच्यासाठी एक नवीन व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. या व्हिडिओमध्ये तुम्हाला खूप सुंदर वाटणार आहे. एका बाईला सत्तावीस महिन्यानंतर मूल झालं. सर्वांना हे ऐकायला एक विचित्र वाटेल, म्हणजे हे खरं वाटणार नाही, पण तुम्हाला याच्यावर विश्वास ठेवावाच लागेल. या बाळूमामांची लीला किती होती, यांचं सामर्थ्य किती होतं, ते या व्हिडिओमध्ये पाहायला भेटणार आहे. तर हा व्हिडिओ पूर्ण पहा. जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक नक्की करा, कारण तुमच्या सत्तावीस महिने आईच्या पोटात राहिलेला मामांचा सेवेकरी बाळू पुजारी. विठू पुजारी आणि त्याची पत्नी मायवा हे धनगर समाजातील जोडपे होते. त्यांना एक भाऊही होता. कुटुंब एकत्र परिवाराचे होते. एक जण घरची शेती वगैरे सांभाळत असे तर दुसरा आपली शंभर सव्वाशे बकरी असलेला कळप सांभाळत होता. एकंदरीत खाऊन पिऊन सुखी असणाऱ्या या कुटुंबात एक विचित्र समस्या निर्माण झाली. घरामध्ये अजून लहान मूल खेळत नव्हते. बऱ्याच दिवसानंतर विठूची पत्नी गरोदर राहिली. सगळ्यांना आनंदी आनंद झाला, परंतु तो आनंद खंड राहिला नाही. मायवाला साडे नऊ महिने होऊन गेले. ती प्रसूत होण्याची काहीच लक्षणे आढळत नव्हती. एकोणीसशे सव्वीस जुलैच्या दहा ते पंधरा तारखेला दरम्यान मायवा बाळंत व्हावयास हवी होती. सर्वांना फार काळजी वाटू लागली. तिथे तिचे पोट अमावस्याच्या काळी आणि पौर्णिमेच्या वेळी मोठे होई आणि नंतर पुन्हा थोडे छोटे होई. रेंदाळगावच्या विठू पुजाऱ्याच्या कुणी एक नातलग बाळूमामांना जाणत होता. तो विठूला म्हणाला, अक्कोळचे धनगर संत बाळूमामा आहेत, तेच आता यावर काही या उपाय करतील. आपण आदमापूर मुक्कामी त्यांना भेटूया. हे त्याने त्याचे म्हणणे सर्वांना पटले. दिवस निश्चित झाला. विठू पुजारी, पत्नी मायवा, विठूची आई आणि तो नातलग असे आदमापुरात आले. त्यावेळी मामांचा मुक्काम आदमापुरात सर सरकारांच्या वाड्यात होता. सर्वांनी मामांना नमस्कार केला. ह्या मंडळींना पाहताच मामांनी शिव्याचा भडीना भडीमार सुरू केला. विठूच्या पाहुण्याने तशा शिव्या खातच विठूचे गाराने सांगितले. त्यावर मामा ओरडून म्हणाले, अरे मी काय डॉक्टर आहे की एक सुईण आहे? मी काय करणार? तुम्ही चालते वा. तुमच्या राडी धुवायला इथं कोण मोकळा आहे? कोणाचा प्रसाद खावा, कन्याचा प्रसाद खावा आणि आपल्या रस्त्याला लागा. यावेळी मामा एवढे चाल तापलेले होते की एक मिनिट सुद्धा त्यांच्या जवळपास हट्टीपणे थांबण्याचे कोणाला धैर्य होणार नव्हते. तशा संतप्तपणे मामा आपल्या बकऱ्यांकडे तट निघून गेले. एरंदाळच्या या मंडळींचा प्रकार विशेष होता. मामांच्या अतिउग्र अशा स्वरूपाला ती अजिबात भ्यायली नाहीत. त्यांनी मामान मान अपमान याचा विचार केला नाही. तारू देत किंवा मारू देत, मामांना सोडून जायचे नाहीत अशा निष्ठेने ती गप्प बसून राहिली. त्यांनी त्या दिवशी मामांच्या जवळपास मुक्काम केला. सायंकाळी बकऱ्यांकडून आल्यावर मामा त्यांच्याशी काही बोलले नाहीत. रात्रीची सर्वजणी रात्रीची सर्वांनी जेवण आटोपली. सर्वजण झोपून उठले. सकाळी चहा वगैरे झाला. नंतर जेवण सुद्धा उरकले. पुन्हा रेंदाळच्या या पुजारी परिवाराने मामांसमोर धरणे धरले. विठू पुजारी मामांना म्हणाला, मामा, तुम्हीच आम्हाला आता मार्ग सांगा. तुम्ही जे सांगाल ते आम्ही ऐकतो. तुमच्याशिवाय आम्हाला कुणीही यातून सोडविणार नाही. तुम्हीच आम्हाला कोणाकडे जावं ते सांगा. तुम्ही निर्णय लावल्याशिवाय आम्ही इथून कुठेही जाणार नाही. मामा तरी हे प्रकरण आपल्या अंगावर घ्यायला तयार होईनात. पुन्हा दिवसभर मामांनी शिव्याचा भडीना भडीमार सुरू करून मंडळी निघून जातात का जणू पाहिले असावे. वादावादी मग संध्याकाळचे चार वाज चार वाजत आले. रेंदाळच्या माणसांचा आपल्यावर दृढ विश्वास आहे याची मामांना खात्री झाली असावी. अखेर मामांनी तया दया केली. ते म्हणाले, ए विठू, तू तुझ्या संपूर्ण कुटुंबासह येऊन माझ्या या बकऱ्यात पडतील ती कामे करतील करीत राहणार असशील तर इलाज होईल. जसे जमणार नसेल तर मला ही केस झेपत नाही. विठू पुजारी आणि सोबतच्या माणसांनी मामांचे म्हणणे एकदम मान्य केले. आपल्या गावात येऊन तेथील शेती, बकरी व दोघे देणे घेणे याची पूर्ण व्यवस्था लावण्यासाठी आठ दिवस सवड मात्र मामांकडून नम्रपणे त्यांनी मागून गेली घेतली. रेंदाळात सर्वजण गेले. गावात घरी असलेल्या भावाने विठूला ताबडतोब होकार दिला. तो म्हणाला, दादा, आमच्या आईप्रमाणे आमच्यावर माया असणाऱ्या वहिनीच्या जीवापेक्षा हा प्रपंच काय जास्त मोलाचा नाही. सगळेजण मामांच्या जवळ राहायला जाऊया. विठूचा भाऊ पुढे म्हणाला, आपली बकरी पाहुण्यांकडे सांभाळण्यास देऊ. शेत दुसऱ्या शेतकऱ्यांना करावयास लावू. आई वडिलांची पोटा पाण्याची काही व्यवस्था इथंच करू आणि आपण दोघेजण सहकुटुंब बाळूमामांच्याकडे जाऊ. काय होतंय ते तरी बघूया. ठरल्याप्रमाणे व्यवस्था लावून मामांना वचन दिल्याप्रमाणे विठू पुजारी वगैरे सर्वजण आदमापुरात आले. तो आठवाच दिवस होता. त्याचा आज्ञाधारकपणा बघून मामांना समाधान वाटल्याचे त्यांना बोला बोलण्यावरून दिसले. विठू पुजारी आणि भाऊ मामांची बकरी चालू चारू लागले. स्त्रिया मुक्कामाच्या जागी स्वयंपाक, जेवण वाढणे, भांडी उजळणे, पिठाची पिठामिठाची जोडणी करणे वगैरे बघू लागल्या. दुपारच्या रिकाम्या वेळेत त्या बकऱ्यांची पिल्ली राखू लागल्या. दरम्यान मायव्वाच्या पोटात अमावस्या व पौर्णिमेला वाढणे व कमी होणे हा प्रकार तसाच चालू होता. काळ आपल्या गतीने चालला होता. मामा कर्नाटकात जायचे ठरले होते. मृग नक्षत्राच्या सुमारास जून पहिला आठवडा. बकरी रस्त्याला लागली. जात जात सर्वजण जमखंडी भागात गेले. अनेक धनगर आपापले कळप घेऊन अशा दौऱ्यावर जात असतात. मामांच्या समवेत काही इतर धनगर होतेच. एकदा मायव्वा दुपारच्या निवांत समयी बकऱ्यांची पिल्ली राखीत उन्हात बसली होती. डोक्यावरील केस हवेत मोकळे सोडून त्यातील कचरा किंवा उवा शोधत असावे. नुकतीच नागपंचमी चालली होती. दुपारची एकची वेळ असेल. अचानक मामा प्रगटले.
आपल्या हातातील काठी काठीचे टोक त्यांनी हनुवटीला लावले होते. मामांनी वर आकाशाकडे पाहिले आणि टिचकी वाजवली. ते मायवाला म्हणाले, माई, तुझं गरवारपण संपलं बघ. आणि मामा एकदम अदृश्य झाले. जवळ जवळ जमखंडीचा डोंगर होता. मायवाने सगळीकडे निरखून पाहिलं, पण तिला मामा कोठेही दिसले नाहीत. त्या भागात सुमारे तीन आठवडे बकरी होती. चरणी संपत आले. गणेशोत्सव संपला. गणपती उत्सवानंतर आपली बकरी आपल्या अक्कोळ निपाणी भागात आणण्याची हा माने मामांचा कार्यक्रम होता. वाटचाल करत बकरी अक्कोळच्या माळात माळाला आली. त्यावेळी मायवाला सत्तावीस महिने पूर्ण झाले होते. त्यावेळी मामांनी या रेंदाळच्या मंडळींना नारळ, भंडारा आणि आशीर्वाद दिला. प्रवास खर्चासाठी आणि प्रारंभीच्या घरच्या खर्चासाठी म्हणून काही रुपये दिले. विठू पुजारी, त्याचा भाऊ आणि इतर सर्वांना रेंदाळ रेंदाळला परत पाठवले. मंडळी स्वगृही परतून स्थिरस्थावर झाली. आठ दिवसानंतर मायवा बाळंत झाली. तिला मुलगा झाला. पाच ऑक्टोबर एकोणीसशे एकोणतीस हा सोन्याचा दिवस त्या कुटुंबाच्या दृष्टीने उजाडला. सर्वांना आनंदी आनंद झाला. चमत्काराने सगळे ग्रामस्थ थक्क झाले. रूढीप्रमाणे पाचवीची पूजा करण्यास आली. सटवाईला नैवेद्य वगैरे देऊन श्रद्धावान धनगर कुटुंब निश्चिंत झाले. रेंदाळात सहाव्या दिवशी दुपारी एक वाजता मामा विठू पुजाऱ्याच्या दरवाजासमोर जाऊन उभे राहिले. मामांनी मामांनी प्रश्न केला, माई, बाळंत झालीस काय? बाजल्यावरूनच मायवाने उत्तर दिले, होय, बाळंत झाले मामा. मामांनी विचारले, काय झाले? मायवा म्हणाले, मुलगा झालाय. आत या की मामा. मामा म्हणाले, मला आत येता येत नाही. पुढे मामा काही बोलले आणि निघून अक्कोळला आले. रेंदाळात विठू पुजाऱ्याने बारसे मोठ्या आनंदाने साजरे केले. मुलाचे नाव बाळूमामांचीच आठवण म्हणून बाळू असेच ठेवले. पुढे बाळू मोठा होत चालला. तो दहा पंधरा दहा बारा वर्षाचा झाला. मग तो मामांची बकरी राखण्याच्या सेवेला येऊ लागला. एकदा आल्यावर एका वेळी तो वर्ष दोन वर्षपर्यंत सेवा करत राहू लागला. बाळूचे आई वडील बकऱ्यात येत आणि मामांना म्हणत, बाळूला आता गावाकडे रेंदाळला घेऊन जातो की. मामा गंभीरपणे विनोदाने म्हणत असत, सत्तावीस महिने तुझा बाळू कुठं होता? अगं, त्याला सुखरूप पोटाबाहेर काढायला काय कष्ट झाले ते मला माहीत आणि वरच्या परमेश्वराला एक माहीत. तुझ्या बाळूला सुखरूप बाहेर काढायला सुदर्शन चक्र सोडावं लागलं होतं. त्या चक्राचा किंचित स्पर्श झाल्यामुळं तुझ्या बाळूचा एक कान कातरलाय बघ. हे ऐकून ती भोळी भाबडी माणसं बिचारी काय बोलणार, ती गप्प राहत असत. आई वडील म्हणत, बाळू आमचा नव्हच मामा, तो तुमचाच. तुमच्या मनाला येईल तेव्हा घराकडे पाठवा देवा. मामांना नमस्कार करून स्वभावाने गरीब अशी ती माणसे गावाला परत जात असत. जय बाळू मामा.